प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
manoj jarange patil पुन्हा एकदा आपल्या ॲक्टिव्ह मोडमध्ये आलेले आहेत. गेल्या आठवड्याभरापासून ते पुन्हा उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची प्रकृती खालावत चाललेली असल्यामुळे मराठा समाजात एक चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. दुसरीकडे सरकार अपेक्षितपणे काम न करता अत्यंत मंद गतीने काम करतंय असाही आरोप मराठा समाज बांधवाच्या वतीने केला जात आहे. मराठा आरक्षणाचा जेव्हा केव्हा मुद्दा उपस्थित होतो तेव्हा प्रकाश आंबेडकर यांनी नेहमीच कणखर भूमिका घेतलेली दिसते आणि त्यांचं नेहमीच जरांगे पाटील यांना पाठिंबा राहिलेला आहे. पण आता काहीतरी समीकरण बदलतंय. भविष्याच्या अनुषंगाने असो किंवा मराठा समाजासाठी विकासाच्या अनुषंगाने असो किंवा मग राजकीय दृष्टिकोनातून असो, प्रकाश आंबेडकर आपली भूमिका व्यक्त करत असतात. लागलीच त्यांनी व्यक्त केलेली भूमिका महाराष्ट्राच्या राजकारणात परिवर्तनवादी ठरू शकते, कारण Jalna Loksabha मतदारसंघात दानवे यांचेच प्रभुत्व राहिलेले आहे आणि जरांगे पाटील यांनी राजकारणात प्रवेश केला तर दानवे यांचे राजकारण पूर्णपणे संपुष्टात येऊ शकतं. नेमकं काय म्हणाले आंबेडकर, त्यांचा हेतू काय होता आणि त्याचा परिणाम काय होऊ शकतो, पाहूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मराठा आरक्षणाचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी संसदेत आवाज उठवणं अतिशय गरजेचं आहे, जे की आज कोणताच खासदार अपेक्षित तितका लढा संसदेत देत नाहीये. यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी संसदेत जाऊन आपला लढा द्यावा असं प्रकाश आंबेडकर यांचं मत आहे. त्यामुळे त्यांनी Jalna Loksabha मतदारसंघातून निवडणूक लढवावी असं वक्तव्य त्यांनी केलंय. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे त्या गोष्टीला आता समाजाचा पाठिंबा मिळू शकतो. आता अर्थातच मनोज जरांगे पाटील जर जालना लोकसभेचे उमेदवार असतील तर वंचित बहुजन आघाडी त्यांना पाठिंबा देईल. जालना लोकसभेमध्ये आपण जर विचार केला तर जालना शहर, त्याचबरोबर अंबड, बदनापूर हा एक मतदारसंघ आहे. जालना शहराचा स्वतःचा एक मतदारसंघ आहे. भोकरदन जाफराबाद हा एक मतदारसंघ येतो, सिल्लोड हा एक मतदारसंघ येतो, फुलंब्री हा मतदारसंघ येतो आणि पैठण हा मतदारसंघही त्या लोकसभेमध्ये येतो. असे 6 विधानसभा मतदारसंघ यामध्ये येतात. जालना शहरामध्ये फक्त कैलास गोरंट्याल हे काँग्रेसचे आमदार आहेत, बाकी सर्व ठिकाणी महायुतीचे आमदार आहेत. त्यामध्ये सिल्लोडमधून शिवसेनेचे अब्दुल सत्तार आमदार आहेत, पैठणमधून संदीपान भुमरे शिवसेनेचे आमदार आहेत, तसंच फुलंब्रीमधून हरिभाऊ बागडे भाजपचे आमदार आहेत. भोकरदन जाफराबादमधून raosaheb danve यांचे पुत्र संतोष दानवे आमदार आहेत, तर अंबड बदनापूरमधून नारायण कुचे हे भाजपचे आमदार आहेत. त्यामुळे महायुतीची ताकद या ठिकाणी मोठी आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडे त्या ठिकाणी म्हणावं तितका सक्षम उमेदवार सापडत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये जरांगे पाटील त्या ठिकाणी उभे राहिले तर मोठ्या संख्येने असलेला मराठा मतदार मनोज जरांगे पाटील यांच्याकडे वळू शकतो. असंच मराठा आंदोलन ज्या ज्या वेळी झालं, मराठा मोर्चे निघाले, त्यावेळी मराठा समाजाला मुस्लिम समाजाने मोठ्या प्रमाणावर सहकार्य केलं आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे मुस्लिम समाज बांधव हे भाजपाला जो हरवू शकेल अशा सक्षम उमेदवारांना मतदार करण्याची भूमिका घेतात. तसंच वंचितचा देखील मोठा मतदार वर्ग आहे. तर दुसरीकडे अर्जुन खोतकर आतून पाठिंबा देऊ शकतात अशी ही चर्चा आहे, कारण अर्जुन खोतकर आणि दानवे यांचे राजकीय संबंध नेहमीच वादाचे राहिलेले आहेत. म्हणजेच मनोज जरांगे पाटलांसारखा मजबूत आणि मॅनेज न होणारा उमेदवार म्हणून Raosaheb Danve यांना हरवू शकतो, पण ते निवडणूक लढवतील का? त्यांनी निवडणूक लढवावी का? आपल्याला काय वाटतं कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.